आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संघ लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा आणि वनसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 21 फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती संघ लोकसेवा आयोगानं समाजमाध्यमाद्वारे दिली आहे. केंद्र शासनाच्या विविध विभागांमध्ये तसंच वन विभागामध्ये अधिकारी पदासाठी घेतल्या जाणाऱ्या या पूर्वपरीक्षेची तारीख 25 मे 2025 ही आहे. उन्हाळ्यात जंगलात आग लागू नये, आगीपासून जंगलाचं संरक्षण व्हावं तसंच गावाचं देखील संरक्षण व्हावं या उद्देशानं महाराष्ट्र वन विभागाच्या पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वतीनं प्रत्येक गावात गावकऱ्यांच्या सहकार्यानं आणि युवकांच्या मदतीनं युवकांना प्रशिक्षण देऊन प्राथमिक प्रतिसाद दल तयार करण्यात आले आहे. नागरिकांशी चर्चा करून त्यांच्या समन्वयानं पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वतीनं स्पर्धा देखील ठेवण्यात आली आहे. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आणि राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य ललित गांधी यांनी आज वाशिम जिल्ह्याचा दौरा केला. दौऱ्याच्या प्रारंभी त्यांनी अंतरिक्ष पार्श्वनाथ तीर्थक्षेत्र इथं भेट देऊन दर्शन घेतलं. त्यानंतर दिगंबर संत सिद्धांत सागरजी आणि श्वेतांबर संत पन्यास विमलहंस विजयजी यांची भेट घेऊन धार्मिक आणि समाजहिताच्या दृष्टीनं संवाद साधला. श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त शेगाव इथं जाण्यासाठी पायदळ वारीची शक्यता लक्षात घेता त्या मार्गावर जड वाहनाला प्रतिबंध घालण्यात आला आहे. जिल्हा दंडाधिकारी अजित कुंभार यांनी याबाबतचा आदेश निर्गमित केलाय. अकोल्याहून डाबकी रस्ता, गायगाव, निमकर्दा, निमफाटा तसंच पारसफाटा ते निमकर्दा या रस्त्यावर उद्या 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजतापासून ते 20 फेब्रुवारीच्या सकाळी 7 वाजेपर्यंत जड वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद राहील. अत्यावश्यक सेवेतील वाहनांना या आदेशातून वगळण्यात आलं आहे. नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी गंजीपेठ अग्निशमन केंद्राची पाहणी केली. गंजीपेठ अग्निशमन केंद्राची इमारत जीर्ण झाली असून त्या जागेवर नवीन अत्याधुनिक अग्निशमन केंद्राचं बांधकाम प्रस्तावित आहे. अग्निशमन केंद्राच्या पाहणीप्रसंगी अतिरिक्त आयुक्त अजय चारठाणकर उपस्थित होते. प्रस्तावित नवीन अग्निशमन केंद्राची इमारत ही तळमजला अधिक एक मजला अशी असणार आहे. या केंद्रावर 4 अग्निशमन वाहनांची व्यवस्था असेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.